संपूर्ण महाराष्ट्र हादरला. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचा मोठा अपघात. 3 ऑगस्ट रविवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊया. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या लिफ्टचा आज दुपारी शिवाजीराव क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये भीषण अपघात झाला. दुपारी 2:30च्या सुमारास जरांगे आणि त्यांचे सहकारी रुग्णाला भेट देण्यासाठी तिथे आले होते. यावेळी ते लिफ्टमधून खाली येत असताना रुग्णालयातील लिफ्टमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे लिफ्ट पहिल्या मजल्यावरून थेट जमिनीवर कोसळली. या घटनेने रुग्णालयात एकच गोंधळ उडाला. लिफ्टचा दरवाजा तोडून जरांगे पाटील आणि सहकाऱ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. सुदैवाने यात जरांगे पाटील यांना व इतर कोणालाही गंभीर दुखापत झालेली नाही. प्रत्यक्षदर्शींनुसार लिफ्ट कोसळताच मोठा आवाज झाला. आवाज होताच रुग्णालय प्रशासनाने तातडीने बचावकार्य सुरू केले. अग्निशमन दल आणि पोलिसांनीही घटनास्थळी धाव घेतली. लिफ्टचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, मात्र दरवाजा न उघडल्याने दरवाजा तोडावा लागला आणि जरांगे पाटील यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले.